नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पाटपाणी कसं घ्यायचं ते बघितलं, पण पूर्वीच्या काळी वाढायचं ताट कसं त्याचेसुद्धा काही नियम होते बरं का. आता पाटपाणी घेतलं म्हणजे पाट मांडलं, समोर ताट मांडलं, सणवार असतील तर रांगोळी काढली जायची, इतर वेळेला नुसतंच ताट, डाव्या हाताला तांब्या भांडं ठेवलं जायचं आणि नंतर वाढायला सुरुवात व्हायची. पण वाढायला सुरुवात करताना बदाबदा सगळेजण येत नव्हते बरं का वाढायला, एकामागे एक येत होते. पहिल्यांदा ज्या लहान मुली असतील ना, म्हणजेच परकऱ्या पोरी असायच्या की नाही, त्यांना मीठ लिंबू वाढायला सांगितलं जायचं. कारण काय, हळूहळू त्यांच्यावर वाढण्याचे संस्कार व्हायला सुरुवात व्हायची. मग आईला मदत कशी करायची आणि बघून बघूनच हे सगळं येतं आणि ह्यालाच तर खरं संस्कार म्हणतात असं मला मात्र वाटतं. आम्हीसुद्धा लहानपणी अगदी तिसरी चौथीत गेलो की प पाटपाणी घ्यायला सुरुवात करायचो किंवा वाढायला सुरुवात करायची. मीठ, लिंबू, चटणी ह्या साध्या साध्या गोष्टी आम्हाला वाढायला द्यायच्या. मग आधी मीठ वाढलं जायचं. मिठाच्या खाली म्हणजे जो जेवतो त्याच्या डाव्या हाताला लिंबाची फोड असायची, त्याच्या खाली हिरवी चटणी, दाण्याची चटणी किंवा लोणचं यापैकी काहीतरी असायचं. त्याच्या खाली कोशिंबीर असायची, पण कोशिंबीर अशी असायची की त्याचा ओघळ ताटामध्ये वाहता कामा नये बरं का. आणि मग पंचामृत वगैरे काही असेल तर ते वाढलं जायचं. वाटली डाळ असेल तर तीही तिथेच वाढली जायची. मग प्रश्न येतो तो उजव्या हाताचा. उजव्या हाताला प्रथम मिठाच्या शेजारी कुरडया पापड, भजी हे वाढलं जायचं. त्याच्या शेजारी बटाट्याची भाजी किंवा भेंडीची भाजी अशा सुक्या भाज्या वाढल्या जायच्या. त्याच्या शेजारी थोड्याशा सरबरीत केलेल्या भाज्या ज्या असायच्या त्या वाढल्या जायच्या. अळूचीच भाजी असायची ती भाताच्या शेजारी वाढली जायची, कारण भात ज्यावेळेला आपण कालवतो त्यावेळेला अळूची भाजी उजव्या हाताने घेणं सोयीस्कर वाटायचं आणि म्हणून अळूची भाजी ही खाली घट्टसर अशी वाढली जायची. ताटाच्या बाहेर कटाची आमटी म्हणा, साधं वरण म्हणा, आपल्या नेहमीच्या मसाल्याची आमटी तर नेहमी केलीच जायची. पहिल्यांदा भात वाढला जायचा. आता आपण कसा वाढतो, भाताचं भांडं घेतो, त्यात चमचा घालतो आणि खटाक खटाक करून भात वाढतो. तसं नाही, गरम गरम भात असायचा, तो ताटात काढला जायचा, आपल्याला हवा तेवढा तो मोकळा करून घ्यायचा आणि नंतर उचटण्याच्या दांडीने तो छान थोडा जेवढा हवा तेवढा वाढला जायचा. त्याच्या मागे लागली आई म्हणा, मावशी म्हणा, त्याच्यावर हिंगाचा स्वाद असलेलं मस्त पिवळं धमक्क साधारण वाढलं जायचं. त्याच्यावर लागली तूप वाढलं जायचं बरं का. आणि मग साधं वरण भात छान गरम गरम खाऊन झाल्यानंतर मग मसाले भात वाढला जायचा. मसाले भातावर पण लागली तूप, आणि आम्हाला काय तुपाशिवाय जेवण जातंय कुठे, तूप मात्र, भात थोडासा असेल तरी तूप मात्र दोन चमचे पाहिजे. आणि हे माहिती होतं सगळ्यांना, त्यामुळे कोणी तूप वाढायला असं कमी वगैरे करत नव्हते बरं का. माहिती आहे ना, दोन चमचे तूप आवडतं तर तो दोन चमचे तूप. मग मसाले भात झाल्यानंतर मग पोळी वाढली जायची. मग ती पुरणाची असो, गुळाची असो, सगळ्यावर तूप मात्र छान पातळ करून धार वाढली जायची. थोडंसं वाढलंय, पोळीला लावलंय असं अजिबात नव्हतं. त्या काळात आम्ही डाएट बिएट कोणीही करत नव्हतं, त्यामुळे मस्त तूप आम्हाला वाढलं जायचं. पुरणाची पोळी संपली, मग हवी असेल तर साधी पोळी, नाही तर आणखीन पुरणाची पोळी किंवा असं काही असेल तर ते खाल्लं जायचं. मग जेवत असताना एक एक जण चटणी, कोशिंबीर, भाजी, आमटी, कटाची आमटी सगळं एक एक जण घेऊन येत असायचं. ते जेवायला त्या वाढत असताना आपलं त्यांच्याकडे लक्ष अस असलं पाहिजे की त्या काय वाढतायत, मग आपल्याला ते हवं आहे का, आपल्याला जर नको असेल तर आधीच असा असा हात करायचा, तोंड वगैरे बोलायचं नाही बरं का, कारण तोंडाने जेवताना बोललं की ते खरकटं, ते थुंका बाहेर पडतात आणि त्या इतरांच्याही ताटात जाण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे आणखीन एक नियम होता, उष्टा हात जो असतो म्हणजे उजवा हात जर उष्टा असेल तर तो असा हात करून तुम्ही या तुम्ही या करून हलवायचा नाही, नाहीतर हाताला लागलेला जो भात वरण असेल तो सगळ्यांच्या पाटा ताटामध्ये पडतो, म्हणून उष्टा हात इकडे तिकडे हलवायचा नाही. जेवताना जेवत असताना पातळ भाजी खा, नाही तर आमटी खा, आमटी पोळी खा, तुम्हाला जे हवं ते कुस्करून खा, परंतु हे जे बोट असतात ना, हा तळवा असतो ना, एवढा जो भाग असतो तेवढाच खर खरकटा झाला पाहिजे. हा भाग जो आहे तो पूर्ण कोरडा असला पाहिजे. आणि आजी आम्हाला किंवा आई आम्हाला अगदी सांगायची, हात खूप भरलाय बरं का, असं पुढच्या वेळेला चालायचं नाही. आणखीन एक गोष्ट मला आठवते, जेवताना काहीही सांडायचं नाही. भात सांडलाय, आमटी सांडली आहे, वाटी सांडली, ह्या गोष्टी चालायच्या नाही. त्यामुळे जेवताना व्यवस्थित जेवायचीच आम्हाला सवय लागली. ताटसुद्धा चाटून पुसून स्वच्छ झालं पाहिजे, नाहीतर दणका आहे. जी भाजी पहिल्यांदा वाढली जाते ती भाजी खाल्लीच पाहिजे. तुम्हाला आवडो न आवडो, तुम्हाला जर आवडत नसेल तर आधीच थोडी घ्या, आवडली तर जास्त घ्या, पुन्हा मागा, पण पानामध्ये काही टाकायचं नाही. जे पहिलं वाढलं असेल, मग ती नावडती शेपूची भाजी असो, भोपळ्याची भाजी असो, नाही तर कारल्याची भाजी असो, ती खाल्लीच पाहिजे असा दंडक असायचा. त्यामुळे आम्हाला सगळ्या भाज्या, सगळ्या मसाल्याच्या भाज्या खाण्याची सवय लागली. जेवण झाल्यानंतर अन्नपूर्णा सुखी भव असं म्हणायचं, ताटाला नमस्कार करायचा आणि उठायचं. आणखीन एक, जसं जेवण झाल्यावर ताटाला नमस्कार केला जायचा ना, तसंच पान पूर्ण वाढून झालं, वरण भातावर तूप वाढलं की सुद्धा देवाला नमस्कार करायचा आणि मगच पहिला घास घ्यायचा, असा दंडक असायचा. किती छान होतं ना ते सगळं. मला ह्या गोष्टी आठवल्या की असं वाटतं की आपण जे करोनामध्ये हातपाय धुवा, हे करा ते करा करत होतो, त्याच गोष्टी पूर्वीपासून आपल्याकडे करत होते आणि सगळेजण ते पाळतही होते. त्यात आम्हाला काही कंपल्शन करतायत आणि आम्ही ते खाणारच नाही हे काही नव्हतंच, कारण त्यावेळेला पिझ्झा नव्हता, बर्गर नव्हता, मस्त गरम गरम भजी मात्र असायची आणि आजीनी केलेल्या चुलीवरच्या किंवा स्टोवरच्या गरम गरम पोळ्या डायरेक्ट ताटामध्ये यायच्या आणि त्याच्यावर तुपाची धार, थोडंसं मीठ, साधं वरण, भाजी, आ हा हा. आत्ता जरी बघितलं ना किंवा ऐकलं ना तरीसुद्धा तोंडाला पाणी सुटतं, इतकं छान ते वातावरण होतं. बरेच जण मला विचारतात की नाही तुम्ही इतके अजून ॲक्टिव्ह कसं आहे, त्याला मुख्य म्हणजे कारण आमचं जेवण सकस होतं, उत्तम होतं आणि आनंदाने आणि अतिशय चांगल्या मनाने आम्ही जेवत होतो आणि आमची आई, आजी जो कोणी स्वयंपाक कराय करत असतील ना ते सुद्धा अतिशय प्रेमाने स्वयंपाक करत होते, त्यामुळे ते जेवण आमच्या अंगी लागलं आणि म्हणूनच आज जी मी तुम्हाला दिसतीये ती त्याच्यामुळेच. आणि हे सांगत असताना आज माझ्या डोळ्यासमोर माझी आजी, आई, माझ्या मावश्या, आत्या सगळ्यांची मला आठवण आली, म्हणून मी हा आज व्हिडिओ केला. धन्यवाद.